खेळून आले, चपात्या लाटल्या, तुकडे केले, कांदा चिरला, लसूण ठेचला.
ब्लॉक करतात.
काय सांगू बाई म्हातारी तुला किती मऊ माझ्या कामाची कानी तुला. भांडे राहिलेत अजून.
जेवण केलं का?
जेवण नाही केलं बाई अजून, जेवायचं, मुलगा यायचा.
मुलगा कुठे गेला?
बाहेर.
बाहेर काय करतोय झोपत?
तुमचा कुठे गेला? तुमचा मुलगा?
आमचा मुलगा आला बाई घरी, टीव्ही बघतोय.
आम्हाला नाही बाई TV काय नाही ना, बाहेर जायचं यायचं. काय सांगायचं ऐकली बरं सांगायचं कोणाचं.
शेजारी पाजारी तिथं जायचं टीव्ही बघायला.
काय शेजारी पाजारी
हुशार होतं उलशी बघितलं, टीव्ही बघितलं हुशार होतं. मग जरा ज्ञान येतं.
शेजारी पाजारी पाहिजे तसे.
आता कसं आहे, कशी येतं, चांगले येते सगळे फ्लॅटमधले.
काय तसे आहेत येऊन बसा ते आता म्हाताऱ्यांना कोण मोजीत आहे?
हा, म्हाताऱ्यांना काय मोजायला काय करायची त्यांचं.
हा, त्यांना नाही त्यांनाच लागायच्यात, म्हाताऱ्यांची काय गरज आहे?
नाही तर नाही का काय.
अशा बसात्या गुल्लू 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 गुल्लू. ती म्हातारी, या म्हातारीचं काय खरं आहे? तिला खोडच तशी आहे, गारान कुटी.
कशी लय गाराणं करते काय?
म्हातारी गारान कुटीची. तिचं काय म्हणून धरायचं अगं, उलट तो हाकून झोपला बाया.
नातू झोपला का ग तो? हा.
काय करते, गारान कुटीच म्हातारी म्हणते ना शेजारी. सगळ्याचा काम
हा.
त्यांचं काय नादी लागायची गरज नाही आपली.
काय नको सांगत जाऊ ग, तू शेजारणीला सांगते आणि तुझ्या सुनाला.
तशाच आता बाई, पण काय सांगून उपयोग नाही कोणाला.
हा, देत्यान भांडणं लावून.
आपल्याशी बोल, त्यांच्याशी मजेशीर हाताच्या बोलाच्या आणि आपल्याला म्हणते तशीच आहे बाया, तिची खडक तशी बाया. शेजारी कसं वाटलं का उद्या पॅन्ट शर्ट घालायला होती त्याला.
ए आजीबाई लुगडं फुटन.
काय
कमन भांडत आजी?
काय करायचं मग आता?
कमन?
जायचं आता वर. बाई कंटाळा आता काय करा?
काहून कंटाळा आला एवढा?
असं नाही बोलावा.
असं आता हात गेले, पाय गेले, मणकं गेलं. पहिले कामं केलेले झिजलंय सगळं शरीर.
आम्ही काय काम नाही करीत काय मग?
तुम्ही आता जेवण बाई, तुम्हाला काय काम?
आम्ही
नवऱ्या मग आल्या बंगले आहे ते आम्हाला अशा पचाऱ्याला सारायचं.
आम्ही पण घरी काम करूनच आलोय, असंच नाही आलो.
काय काम केलं तुम्ही?
घरी पण काम केलेत आम्ही.
काय केले बाई काम तुम्ही?
घरचे काम करूनच इकडे आलोय आम्ही.
तुम्ही बसल्या जागे कोण भांडत आमच्या सोबत?
हा.
शेजारणीच असल्या भांडाव नाहीत काय करावं, लेकी आता मग काय खावा काय असं.
काय उपयोगीचे नाही लेकी लेकी म्हणून.
असं बोलू नाही.
लेकींचा उपयोग.
होय.
लेकींचं काय त्या या संसारात
होय आजी, असं बोलू नाही ह्यांनी, आहे का नाही?
त्या आम्हाला सांगायच्या
टायमाला निदानाची वेळाला येतात का नाही म्हणतात ना लेक बाई, संसाराची डोबी अजून येईना बाई.
वारा घालायला लेकी काय वारा घालायला येतात का? घालू का नको, करू का नको, नको बाय मला मागच्या
बसले वाढवचं नका करू. थोडे थोडे ब्लॉक टाकायचे.
मला मागच्या आता बाद झालं, करा बंद.
शनी ब्लॉक डायरेक्ट उसको छोड़ दे.
बंद करा.